त्याच्यानंतर त्याच्याही थोडंसं मागे गेलं तर आपल्याला मगाशी उल्लेख झाला की अटकेपार झेंडे लावले. तर ही अटक कुठे आहे खरं म्हणजे? तर ही अटक आहे अफगाणिस्तानमध्ये, आजच्या अफगाणिस्तानमध्ये अटक आहे. मग या अटकेपार झेंडे लावण्याची गरज यांना काय वाटली, कशामुळे या अटकेपार झेंडे लावावे असं वाटलं? ते फक्त भारताच्या आजच्या भागात कुठे का नाही जाऊन थांबले? तर आपल्या लक्षात असं येईल की महाभारत जे घडलं त्या महाभारतामध्ये कौरवांची आई कोण होती तर ती गांधारी होती. आणि ती गांधारी ही गांधार देशातली राजकन्या होती त्यावेळची. आणि आजचा गांधार याचा अर्थ, त्यावेळेचा गांधार याचा अर्थ आजचा कंदाहार म्हणजे अफगाणिस्तानमधला हा भाग आहे. म्हणजे ज्या महाभारत काळामध्ये हा जो भाग आपल्याकडे होता तो महाभारत काळातला भाग सुद्धा आपल्या ताब्यात यावा ही त्या काळच्या सगळ्या वीरांची मनीषा होती आणि त्याच्यामुळे त्यांनी अटकेपार झेंडे लावले हे निश्चित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याबद्दल मी काही वेगळं सांगायला पाहिजे असं नाही. 350 वर्ष या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा परकीय वरवंटा फिरत होता असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे महिलांना तर घरातून बाहेर पडणं सुद्धा मुश्किल झालेलं होतं. त्याच्या त्या काळातली म्हणजे वर्णन वगैरे वाचली तर असं लक्षात येतं की लग्न वगैरे सुद्धा रात्रीच्या वेळात लावली जायची, कारण लोकांना समजायला नको म्हणून. तर इतक्या प्रकारची अतिशय वाईट अशी परिस्थिती असताना 350 वर्षानंतर जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि त्यांनी या देशात एक छोटंसं रोपटं लावलं. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य काही फार मोठं नव्हतं. आजच्या भाषेत विचार करायला गेलं तर काही जिल्हे हे त्यांच्या ताब्यात होते, परंतु एक जी विजिगीषा त्यांनी जागृत केली समाजामध्ये, त्याच्या आधारावर बाजीरावांनी पुढे जाऊन दिल्लीचं तख्त हे घणाचे घाव घालून फोडले आणि त्याच्यानंतर हे राघोबादादांनी अटकेपार जाऊन झेंडे लावले. त्यामुळे शिवाजी महाराजांचा याच्यामध्ये प्राधान्य.